Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
दुसऱ्याची जागा तारण दाखवून 49 लाखांची बँक फसवणूक, चौघांवर गुन्हा दाखल. कर्ज मिळवण्यासाठी दुसऱ्याची जागा तारण दाखवून बँकेकडून 49 लाख रुपये कर्ज मंजूर करून घेण्यात आले आणि त्यानंतर कर्जाच्या हप्त्यांची परतफेड न करता बँकेची आर्थिक फसवणूक करण्यात आली. या प्रकरणी चौघांवर शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी NKGSB bank Kolhapur शाखेच्या व्यवस्थापक तृप्ती अनुप जोशी यांनी फिर्याद दिली असून गजानन यशवंत शिंदे, संदीप यशवंत शिंदे, स्वप्नाली गजानन शिंदे आणि यशवंत दाजी शिंदे, सर्व राहणार गजानन नगर, गल्ली नंबर 4, इचलकरंजी अशी गुन्हा दाखल करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपींनी स्वतःच्या मालकीची नसलेली जागा तारण दाखवून बँकेकडून कर्ज मंजूर करून घेतले. मात्र त्यानंतर कर्जाच्या हप्त्यांची फसवणूक केल्याचे उघड झाले. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक श्रीकृष्ण दरेकर करीत आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.